देता हूँ, शुभकामनाएं देता हूँ.
आपत्ती सर, आपत्ती व्यवस्थापनाची बैठक आहे आज आणि मान्सून पूर्व आढावा घेणार आहे.
ते आढावा बैठक आणि डिझास्टर मॅनेजमेंटची बैठक आहे.
कोविड को लेकर क्या तैयारी सर? कोविड को लेकर?
कोविड कोविड कोविडच्या बद्दल काल कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे. आम्ही बिलकुल अलर्ट आहोत. हेल्थ डिपार्टमेंट पूर्ण अलर्ट आहे. अम, त्याच्यामध्ये म्हणजे काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे, परंतु चिंता करण्याचं कारण कुणालाही नाही. कुणी पॅनिक होऊन होण्याची गरज नाही. स- राज्य सरकार आणि आरोग्य विभाग पूर्णपणे याच्यावर लक्ष ठेवत आहे.
सर, मुंबई मान्सून सर मुंबई क्या मान्सून के लिए सर मुंबई क्या मान्सून के लिए तैयार है?
मुंबई के मानसून के लिए भी प्री मानसून मीटिंग आज है, डिजास्टर मैनेजमेंट की मीटिंग है.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.